आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी वैष्णवी कांबळी, Swanand_News मध्ये आपले स्वागत आहे. चर्चा तर होणारच. अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिरात महाशिवरात्रीनिमित्त भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. रात्री 12 वाजल्यापासूनच मंदिरात दर्शन सुरू झालं आहे. अंबरनाथ शहराची ओळख असलेलं हे शिवमंदिर तब्बल 958 वर्ष जुनं असून शिलाहार राजांनी हे शिवमंदिर उभारलं होतं. दरवर्षी महाशिवरात्रीला या मंदिरात भाविकांचा महासागर दर्शनासाठी लोटतो. यंदाही रात्री 12 वाजता स्थानिक ग्रामस्थ आणि पारंपरिक पुजाऱ्यांच्या हस्ते मंदिरात अभिषेक आणि महाआरती करण्यात आली आणि त्यानंतर दर्शनाची रांग खुली करण्यात आली. यंदा सुरक्षेच्या दृष्टिकोनातून भाविकांना मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेशबंदी करण्यात आली आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी इथे 4 लाख भाविक दर्शनासाठी येतील असा अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे.
आत्ताच थोड्या वेळापूर्वी अभिषेक आरती झालेली आहे आणि आता भाविकांना दर्शन द्यायला सुरुवात झालेली आहे. आज 12 वाजल्यापासून उद्या रात्री 12 वाजेपर्यंत 4 ते 5 लाख भाविक येण्याची इथं शक्यता आहे. तर सर्वांना सुखचं दर्शन मिळावं ह्यासाठी आम्ही ह्यावेळेस दर्शन जे आहे गाभाऱ्याच्या बाहेरूनच देत आहोत, जेणेकरून कुठलीही अघटित घटना घडू नये आणि प्रशासनाची आणि आमची मंदिर प्रशासनाची चोख व्यवस्था आहे. इथे कुठल्याही प्रकारचं अगतिक घडावं नाही ह्याची आम्ही पूर्णपणे काळजी घेत आहोत.
नाही, आजपासून तर उद्यापर्यंत महाशिवरात्रीचा उत्सव साजरा होणार आहे आणि अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिरामध्ये लाखो भाविक येऊन दर्शनाचा लाभ घेणार आहेत. त्यांच्या सुविधा आणि तसंच मंदिराची सुरक्षितता या दृष्टिकोनातून आपण गाभाऱ्यात प्रवेश न देता भाविकांना गाभाऱ्याच्या प्रवेशद्वारावरून दर्शनाची सुविधा त्यांना उपलब्ध करून दिलेली आहे. बंदोबस्तासाठी 1 ACP, 10 PI, 25 sub inspector आणि जवळजवळ 300 पोलीस कर्मचारी SRP, त्यानंतर 250च्या आसपास स्वयंसेवक, पोलीस मित्र, होमगार्ड्स असं सर्व मनुष्यबळ आपण या बंदोबस्तासाठी वापरत आहोत. शिवाय आपण भाविकांच्या सोयीसाठी ठिकठिकाणी बॅरिकेडिंग केलेले आहेत, CCTV लावलेले आहेत. मंदिराच्या आतमधली सर्व पूजा अर्चा त्यांना बाहेर दिसावी म्हणून आपण 4 ठिकाणी स्क्रीन लावलेले आहेत. 4 ठिकाणी आपण लाऊडस्पीकरची सुविधा करून भावी नागरिकांना सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपण सूचना देत आहोत. शिवाय ॲम्ब्युलन्स, वैद्यकीय पथक या सुविधा देखील या ठिकाणी आपण सर्वांना उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
शिवाय मंदिर परिसरात अतिशय चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. अमित जाधव, Swanand media, Ambarnath.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.